झालं की आता मी लई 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 पटापटा पटापटा पटा आवरून आले हं. बरं मॅडम, मी तुम्हाला काय म्हणते माहिती आहे का? मला हे याच्यामध्ये जे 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 ठेवलंय ना, हे समद मला माहिती आहे, कारण हे माझं लेकरू आहे ना, ह्या लेकरूला समद काही येतं. हे माझ्या लेकरूला विचारून घ्या, मला विचारून घ्या. हे बघा, आता आमची ही मॅडम आहे ना, ह्या आमच्या मॅडमनी बघा काय काय केलंय. हो, इतकं गमतीशीर खेळलंय. बघा, या लेकरूला म्हणते तू हे घे आणि तुम्ही बी हे घ्या. मॅडमजी, हे तुम्ही बी घ्या, हे तुम्ही बी घ्या. हा, आता पाडा तुम्ही असं. हा, तर तुमचा आला एक, माझ्या लेकराचा आला पाच. पाचामध्ये एक मिळवला, हे बघा, अधिक केला. पाचामध्ये एक मिळवला, झाले सहा. पाचामधून एक वजा केला, राहिले चार. पाच गुणिले एक किती झालं बेटा? पाच एक पाच. मग पाच मोठा आहे का एक मोठा आहे? कोण मोठा आहे? पाच मोठा आहे. म्हणजे ह्या चित्रावरून त्याला अशा समध्या क्रिया समजतात. आणि मॅडमजी, तुम्ही आता आल्या, माझ्या लई चांगल्या फ्रेंड आहे. तुम्ही म्हणल्या की म्हणे तिथे जावा, सगळ्या बाया एकमेकांच्या मित्र मैत्रिणी राहतात. मग आमच्या मॅडम आहे ना, तुम्हाला बघा काय करतात. Happy Valentine Day, happy Valentine Day. आणि या माझ्या लेकराला बी मी हे दिले. हा, तर मॅडम, तुमच्या इथे आहेत पाच, याच्या इथे आहेत दोन. पाच आणि दोन किती झाले?
सात.
सात झाले. पाचामधून दोन गेले, किती उरतात?
तीन.
तीन. आता ही संख्या कोणती आहे सांग बरं. Very good. आमची लेकरं अशी शिकून जाता. मॅडम, मॅडम धन्यवाद. आपण आमच्या स्टॉलला तुम्ही भेट दिली त्याबद्दल तुमचे लय आभार. या ना मॅडम, एक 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 एक. आता ह्या शब्दांचे आहे.
पाहिलं का?
हा, ते तर आहे. येड्याचं घर.